नमस्कार, मी सोनाली, swadisht recipe Katta या marathi recipe चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत आलू कुर्मा आणि त्यासोबत खायला दिली जाणारी टम्म फुगलेली कमी तेलकट असणारी खुसखुशीत पुरी. तर रेसिपी खूप साऱ्या टिप्ससोबत मी तुमच्यासोबत शेअर केली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य बघा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करून शेजारीलच बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल प्रेस करा. चला तर रेसिपीला सुरुवात करू.
तर प्रथम आपण पुरीसाठी जी कणिक लागते ती मळून घेऊयात. त्यासाठी मी मोठ्या भांड्यामध्ये 3 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही ते मैदा देखील वापरू शकता. आता मोठे 3 चमचे भरून आपल्याला बारीक गरा टाकून घ्यायचा आहे किंवा रवा, याने खूप वेळ पुऱ्या फुगलेल्या राहतात. चवीनुसार मीठ आणि एका चमचाभर तेल आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि आपलं तेल आणि गव्हाच्या पिठाला असं चांगलं चोळून चोळून मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या पुऱ्या अगदी टम्म फुगतील आणि खुसखुशीत देखील होतील. आता यामध्ये थोडं थोडं करून पाणी याची कणिक मळून घ्यायची आहे. एकदम सगळं पाणी घालायचं नाही, नाहीतर आपली कणिक पातळ होऊ शकते आणि आपल्या पुऱ्या जास्त तेल शोषून घेतात आणि फुगत देखील नाहीत. तर या पद्धतीने आपल्याला घट्ट अशी कणिक मळून घ्यायची आहे. पाहू शकता मी अशी घट्ट अशी कणिक मळून घेतलेली आहे आणि यावरती अगदी एक छोटा चमचा तेल घालून याला पुन्हा एकदा एखाद मिनिट चांगलं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून खूप छान आपल्या पुऱ्या होतील. आता याचा असा एक गोळा करून घ्यायचा आहे. असा गोळा करून घेतला की तो भांड्यामध्ये ठेवून त्याच्यावरती झाकण ठेवून याला अर्धाभर तास असंच ठेवायचं आहे. तोपर्यंत आलू कुर्मा बनवण्यासाठी जे एक वाटण लागतं ते बनवून घेऊयात. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये 1 चमचा भरून तीळ, 1 मोठा चमचा खिसलेलं सुकं खोबरं आणि 1 चमचाभर खसखस टाकून घेतली आहे आणि याला मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. जास्त करपवायचं नाही, नाहीतर आपल्या भाजीला करपट वास येतो. अगदी मंद आचेवरती 2 ते 3 मिनिटं याला भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता या रंगावर आल्यावर याला आपण काढून घेऊयात आणि याला पूर्ण थंड करून याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. हे बघा, मी याला मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्ण थंड झाल्यावर काढून घेतलेला आहे आणि याला बारीक करून घेतलेला आहे. या पद्धतीने
वाटण तयार आहे. आता आपण आलू कुर्मा कसा करायचा ते पाहूयात. एका कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेतलं. तेल चांगलं आपलं गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये टाकून घेऊयात अर्धा चमचा जिरं. जिरं चांगलं फुललं की त्यामध्ये टाकूयात 2 दालचिनीचे तुकडे, 1 तमालपत्र, 2 हिरव्या वेलची अशा फोडून घेतल्या आहेत, खूप छान स्वाद येतो.
5 ते 7 काळी मिरी, 4 ते 5 लवंग टाकून घ्यायचं आहे आणि 5 ते 10 सेकंद आपण या खड्या मसाल्याला परतून घ्यायचं, म्हणजे खूप छान फ्लेवर येतो. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे तो टाकून घेतला आणि आता त्याला पण मिक्स करून घेऊयात. कांदा थोडासा मऊ झाला की त्यामध्ये आपण टाकून घेऊयात एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट आणि कांद्यासोबत आपण याला परतून घेऊयात, म्हणजे कांदाही परतला जाईल आणि आलू लसूणसुद्धा चांगली परतली जाईल. तर 4 ते 5 मिनिटांनंतर पाहू शकता मस्त असा कांदा आणि आला लसूण आपलं परतलेला आहे. आता त्यामध्ये टाकूयात एक मोठा टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे तो टाकून घेतला आणि अर्धी वाटी फ्रेश मटार. तुमच्याकडे मटार नसेल तर तुम्ही इथे फ्रोझन मटार देखील वापरू शकता. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, फक्त सजवण्यासाठी कोथिंबीर वापरण्यापेक्षा अशी फोडणीला कोथिंबीर वापरा, खूप छान त्या पदार्थाची चव अजून वाढून येते. आता त्यामध्ये टाकून घेऊयात चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळे आपला टोमॅटो मॅश होण्यास मदत होते. तर आता आपण याला एक वाफ काढून घेऊयात, म्हणजे आपला टोमॅटो देखील मॅश होईल आणि मटारसुद्धा अर्धवट शिजला जाईल. तर बघा मी मस्त अशी एक वाफ काढून घेतलेली आहे आणि टोमॅटो आपला बऱ्यापैकी मॅश झालेला आहे. तर बघा मस्त असा मॅश झालेला आहे. आता यामध्ये टाकूयात पावडर मसाले, पाव चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, याने रंग खूप छान येतो आणि 1 चमचा गरम मसाला, खूप छान टेस्ट येते. आणि 1 चमचा इथं मी घरगुती काळं तिखट घेतलं आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ते कांदा लसूण मसाला किंवा साठवणीतला कोणताही एखादा मसाला वापरू शकता. आता आपण याला मिक्स करून घेऊयात. तर मस्त असं तेल सुटेपर्यंत आपण याला मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये जे आपण भाजून घेतलेलं खोबरं, तीळ आणि खसखस होती तो टाकून घ्यायचा आहे वाटण इथे आपण आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे वाटण टाकल्यानंतर मसाला थोडासा कोरडा होतो, त्यामुळे आपण आता यामध्ये 2 ते 3 चमचे आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे, म्हणजे याचा कलर खूप छान येतो. तर मी पाणी ओतून घेतलं आहे आणि आता या मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेते. तर हे बघा मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी 3 मध्यम आकाराचे बटाटे शिजवून घेतली होती, त्याला असं हाताने तोडून टाकायचं, म्हणजे आपली आलू कुर्मा अगदी परफेक्ट रेस्टॉरंटसारखा होतो. चिरून बटाटा वापरायचा नाही. तर इथे मी सगळा बटाटा असा टाकून घेतलेला आहे आणि त्याला मसाल्याचं कोटिंग येईल इथपर्यंत आपण याला मिक्स करून घेऊयात. तर बघा मस्त असे आपलं मिक्स करून कोटिंग आलेलं आहे. आता त्यामध्ये अर्धा कप आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे. कोणत्याही रस्सा भाजीला किंवा अशी ग्रेव्ही असेल त्याला गरमच पाणी वापरा. तर बघा मस्त असा कलर आलेला आहे. आता त्यावरती टाकूयात खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि झाकण ठेवून आपण याला 3 ते 4 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. तर बघा मस्त असं खडा मसाल्यांचा आणि गरम मसाल्याचा सुवास येत आहे. आपण चेक करूयात. तर बघा मस्त अशी थिकनेस आलेली आहे भाजीला आपल्या आणि कलर स्ट्रक्चर तुम्ही पाहू शकता. अगदी रेस्टॉरंटमध्ये भेटते ना सेम त्या पद्धतीची आपली आलू कुर्मा बनून तयार झालेला आहे. तर मस्त अशी आलू कुर्म्याची आपली भाजी बनून झालेली आहे. आता आपण पुऱ्या करून घेऊयात. त्यासाठी कणिक कशी भिजली आहे ते पाहूयात. अर्धा तास झालेला आहे. तर बघा मस्त अशी आपली कणिक भिजलेली आहे. आपण पुऱ्या करताना प्रथम कणिक अशी मळूनच घ्यायची. तुम्हाला इथे मी दोन पद्धती सांगणार आहे. असे छोटे गोळे करून तुम्ही पुऱ्या लाटून घेऊ शकता किंवा मी इथे जी पद्धत तुम्हाला दाखवली आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. मी ज्या पद्धतीने केले आहेत ना त्या पद्धतीने केल्यानंतर तुमच्या सगळ्या पुऱ्या एक समान एकसारख्या होतील. तर असा मी एक उंडा घेतलेला आहे आणि जर तुमची कणिक चांगली भिजलेली असेल तर तुम्हाला पुऱ्या करताना तेल किंवा पीठ लावायची अजिबात गरज पडत नाही. तर या पद्धतीने मी तेल पीठ न लावता चपाती अशी लाटून घेतली आहे. थिकनेस पाहू शकता, खूप जाडही लाटायची नाही आणि खूप पातळही लाटायची नाही. जाड लाटली तर आपल्या पुऱ्या आतून कणिक लागेल आणि खूप पातळ लाटली तर अशी कडकड अशी पुरीचा आवाज येईल. असं कडाचं टोपण घ्यायचं आणि त्याने अशा पुऱ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. समान आकाराच्या आपल्या पुऱ्या बनून तयार होतात आणि जी एक्स्ट्राची कणिक आहे ना ती अशी काढून घ्यायची. तर या पद्धतीने जर तुम्हाला वाटलं पुऱ्या थोड्याशा कडा जाड होतात तर या पद्धतीने थोडंसं बेलण्याने आपल्याला कडा पातळ करून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. तर मला थोड्याशा वाटत होत्या त्यामुळे मी थोड्याशा पातळ करून घेतल्या आहेत कडा. अगोदरच मी तेल तापायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण पुरी टाकून घेऊयात. तर बघा मस्त अशी आपली पुरी टम्म फुगलेली आहे. असं झाऱ्याने वरून थोडंसं प्रेस करायचं. आणि इथे मी तुम्हाला एक टीप सांगेन की पुरी आपल्याला जास्त वेळा उलटी पालटी करायची नाही, एकाच अंगाने एकदाच तळून घ्यायची आहे. का बरं असं करायचं, तर काय होतं की आपण पुरी सारखी उलटी पालटी केली तर त्या पुरीला वरती थोडेसे असे छिद्र रिकामे झालेले असतात. जर आपण पुरी सारखी उलटी पालटी केली तर त्या छिद्रामधून तेल आतमध्ये जातं आणि आपली पुरी तेलकट बनते. त्यासाठी आपण पुरी सारखी उलटी पालटी करायची नाही. तुम्हाला दुसरी पुरी देखील मी तळून दाखवते. तर बघा झाऱ्याने असं वरून थोडंसं प्रेस करायचं म्हणजे पुरी टम्म आपली फुगली जाते. तर या पद्धतीने आणि अशा कडा थोड्याशा आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर बघा मस्त असा कलर आलेला आहे आणि दुसरी पुरी देखील आपली तळून तयार झालेली आहे. अजिबात तेलकट आपल्या पुऱ्या झालेल्या नाहीत आणि अगदी खुसखुशीत टम्म फुगलेल्या झालेल्या आहेत.
तर आता मस्त असं आपण ताट वाढून घेऊयात. कांदा, लिंबू, उडद्याचा तळलेला पापड आणि टम्म कमी तेलकट असलेली पुरी आणि अगदी रेस्टॉरंटमध्ये जशी आलू कुर्म्याची भाजी देतात सेम त्या पद्धतीची चवीला असणारी आणि दिसणारी सुद्धा भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. त्यावरून खूप सारी कोथिंबीर. तुम्ही पण ही रेसिपी नक्की नक्की ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका की कशी झाली. आणि हो, तुम्हाला अजून कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील ते सुद्धा मला सांगा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिली मेंबर्सला शेअर करायला विसरू नका आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा. लवकरच भेटू अशा छान छान रेसिपी बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.